मस्त असे थोडी आता हलवून घेणार आहे भाजी आपण. हे बघा. बघा आता मस्त आता बाजरीची भाकर घेतली आणि मस्त आता आपणच खाऊन बघणार आहे ही भा- भाजी कशी झाली ती. हम्म. एकच नंबर भाजी झाली मित्रांनो, तुम्ही करून बघा आणि तुम्ही खाऊन बघा कशी झाली ती. तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज घराजवळच आपण आलोय आणि घराच्या जवळून अशी रोड ना एकदमच असं हिरवगार झालंय आणि एक अशी इतकी आयुर्वेदिक भाजी आहे का ती पण उगवले, ती तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर हे बघा, आता घराच्या जवळून असा रस्त्याच्या कडाना आणि इथं म्हणजे वावरच आहे, हे वावर आहे, तर त्याच्यामध्ये पक्की घाण झाले. तर इथं आपण एक म्हशीचा रेडका पण बांधलाय आणि इथं ह्याच जी घाण दिसते ह्याच घाणीमध्ये एक भाजी आहे. तर आता तुम्ही म्हणशाल ह्या घा घाणीमध्ये कुठं भाजीच दिसत नाही, तर एक भाजी आहे ती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा मित्रांनो, आता आपण एक ही बघा पिशवी आणले आणि ह्या पिशवीमध्ये आपण ती भाजी खुडून घेणार आहे. तर भाजी कोणती आहे, तर ही बघा मित्रांनो, ही भाजी आहे, हिला आमच्याकडं तरावठा म्हणतात. मग तर ही आमची आजी, तर त्या आजीनं आम्हाला सांगितलंय का याची भाजी एकदमच भारी भाजी होते. तर ह्या भाजीचा उपयोग असा आहे का कप आणि वात, म्हणजे ज्याला कप होत असेल आणि वाताचा आजार असेल तर त्यांनी ही भाजी नक्कीच खा. आणि त्वचा रोगावरती पण ही भाजी आहे ना, भरपूरच अशी आयुर्वेदिक भाजी आहे, तर ही भाजी नक्कीच खा. हिला आमच्याकडं तरवटा म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते पण व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर हे बघा, ही तरवट्याची भाजी आहे, एकदमच अशी मस्त. हे बघा, हे अशा प्रकारे त्याचं झाड राहत आहे आणि ते मी आता उपटून घेतलंय आणि तुमच्याकडे हिला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर ही भाजी आता आपण कशी खुडणार आहे ते पण तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या बघा, ही भाजी आहे ना अशी कवळी घ्यायची, या अशा प्रकारे घ्यायची. तर या बघा, हे कवळे कवळे जे पानं आहेत ते पानं घ्यायचे ती. या बघा, हे असे कवळे कवळे पानं घ्यायचे आणि हे बघा, हे बाकीचे हे एकदम निबार पानं आहेत ते नाही आपल्याला घ्यायचे, असे एकदम कवळे कवळे पानं घ्यायचे. तर आता ती खुडायचं काम आता आपण करतोय. हे बघा, आणि भरपूरच अशी. आणि मी प्रत्येक वेळेस सांगत असते तर आयुर्वेदिक भाजी खा, केमी केमिकलपासून दूर राहा, सेंद्रिय शेतीकडे वळा. आणि ही म्हणजे नॅचरल एकदम, कुठंच असं हिला केमिकल नाही आहे. आणि ही भाजी एकदम शरीरासाठी एकदम चांगली आहे आणि कप आणि वात आणि त्वचा रोग हिच्यापासून बरे होतात. तर ही अशी आपली रेसिपी. आणि ह्या भाजीची आता आपण रेसिपी बनवणार आहे, ती पण कशी बनवतात ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि एकदम सोप्या पद्धतीत ही आयुर्वेदिक भाजीची रेसिपी बघा मित्रांनो. तर हे बघा, ही अशी भाजी आहे. तर हे असे पानं घ्यायचे आहेत, ह्या देठ काढून टाकायचे आपल्याला. हे बघा, मस्तपैकी असे फक्त वडून घ्यायचे, बरोबर असे पानं पानंच येतात. ह्या बघा, हे असे पानं पानं येतात, फक्त वडायची एकदम सोप्या पद्धतीत आहे. आणि हे पानं पानांचीच मस्त कवळे जे पानं आहेत त्यांचीच आता आपण भाजी बनवणार आहे. कारण हे देठ जरा कडक आहेत ना, त्याच्यामुळे ते आपण घेणार नाही. आणि भरपूर अशी मस्त भाजी रा लागते आणि ही एकदम आयुर्वेदिक भाजी आहे, त्याच्यामुळे ही नक्कीच खा. तर बघा, आता ही भाजी मी पिशवी काढून घेतली सगळी आणि ही ताटामध्ये तिचे देठ येत नाही का, हे देठ असे वेगळे करून घेतले. तर ही भाजी कप आणि वात आणि त्वचा रोग याच्यावर एकदम गुणकारी भाजी आहे ही, तुम्ही नक्कीच खाऊन. आणि ही भाजी करायचा उद्देश असा का आमची आजी म्हणजे आईची आई, तर तिनं मला सांगितले ही भाजी. तर मी अंदाजेच तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, म्हणजे आपण याची भाजी नाही का केली आघाड्याची, तिच्यात अंदाजे म्हटलं होतं का नव्वद पंच्याण्णव वर्षाचे असन. तर आज मामा आले होते इकडं घरी, तर त्यांचा आधार कार्ड पाहिला तर तेच एक्क्याऐंशी वर्षाचे आहे ती. मग तेच जर एक्क्याऐंशी वर्षाचे आहेत तर मग आजी जुन्या लोकांचा कसं अंदाजे वय टाकायचे, तर मग त्याच्यामुळं मग आपणही काही वर्षाचे असले तरी, तर मग त्याच्यामुळं आता कारण मामाचं आता एक्क्याऐंशी वर्षाचे झालेत, त्याच्यामुळं मग आजीचं वय एकशे दहा एकशे पंधराच्या दरम्यान असेल. मग तो पण तुम्हाला मी व्हिडिओ नक्कीच दाखवतो. भाजी घेतले आणि आता ते आपण या स्वच्छ टोकरीमध्ये टाकणार आहे आणि तिच्यामध्ये मस्त पाणी टाकून धुवून घेणार आहे. हे बघा, मस्तपैकी अशी दोन पाण्यानं मस्त स्वच्छ आपण धुवून घेणार आहे. मस्त अशी धुवून घेतली का मग आपण हिला कापणार आहे, हे चिरून घेणार आहे भाजी नाही का.
तर हे बघा, अशा पद्धतीत ही आहे नाही का कापून घ्यायची, म्हणजे मस्त अशी बारीक बारीक होते. हे बघा, एकदम मस्त कापून बारीक बारीक झाली का मग डायरेक्ट शिजत घालायची. मग हिला काय काय लागत आहे ते मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हे कारण हे पानं आहेत ना, असे बारीक बारीक जरा कापून घ्यायचे. हे असे दोन कांदे मी कापून घेतलेत. आता ते एकदम उभे आडवे बारीक चिरून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले आपण. आणि आता आपण कांदा घेतलाय चिरायला. तर हा कांदा नाही का एकदम असा बारीक आडवा चिरून घ्यायचा, उभा आणि आडवा, असा आडवा कापून घ्यायचा, एकदम बारीक एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा. आणि दोन एकदम असे बारीक बारीक कांदे होते, लय मोठाले पण नव्हते. दोन का घेतले तर कांदे आपले छोटे होते ना, त्यासाठी आपण छोटेच कांदे दोन कांदे घेतले. हे बघा, एकदम असं बारीक मस्त कांदा चिरून घेतला. बघा आता ह्या दोन तीन मिरच्या घेतल्यात, ह्या आपण अशा उभ्या चिरणार आहे फक्त. हे बघा, अशा दोन दोन खापा करणार आहे त्या मिरच्यांची. हे बघा, अशा मिरच्या घ्यायच्यात आपल्याला चिरून. आणि मी जास्त नाही, तीनच मिरच्या घेतल्यात मी. आणि हे बघा, हे चार पाच लसणाच्या पाकळ्या पाकळ्या घ्यायला ते ते पण एकदम बारीक करून घेऊ आपण. हे बघा, अशा पद्धतीत एकदम बारीक केल्यात ते आपण. म्हणजे आपल्या भा आपल्या जी भाजी आहे तिला एकदम मस्त अशी टेस्ट येणार आहे लसणाच्या पाकळ्या पाकळ्याने. आणि ते एकदम अशा बारीक बारीक करून घ्यायच्या आणि ठेसून घेतल्या तरी पण चालतंय. आणि हे अशा बारीक केल्या दोन्ही पण मग काही टेन्शन नाही, दोन्ही अशा एकदम बारीक करून घ्यायच्या. तर बघा, आता आपण हे दोन चमचा तेल टाकणार आहे. दोन चमचा तेल टाकून झालं आहे आता आपला. आता ते थोडं आपण ग गरम होऊन देऊ आणि त्याच्यात आपण आता मिरच्या टाकणार आहे. तर या बघा, या दो तीन मिरच्या आहेत आपल्या. तर या मिरच्या टाकून घेतल्या आता आपण, आणि ते जरा आपण तडकून देऊ थोड्याशा. तर या बघा, आता आपल्या मिरच्या तडकून झालाय. आता आपण लसूण टाकून घेतला. लसूण पण थोडा आपण थोडा ब्राऊन होऊन देऊ, म्हणजे जरा लालसर कलर होऊन देऊ नाही का लसणाचा पण. हे बघा, जाळ पण आता मस्त झालाय. आणि आता आपला लसूण पण व्यवस्थित लाल झालाय. आपण आता कांदा टाकू.
आता हा कांदा आहे ना एकदम असा लालसर होऊन द्यायचा आहे. जरा लालसर झाला तर मग आपण थोडासा जिरा टाकणार आहे. तर मस्त असं थोडासा लालसर झालाय आपला कांदा आणि आपण थोडासा जिरा टाकणार आहे. जिरा आपण बारीक वाटून घेतला होता, थोडा अर्धा चमचा घेतला होता. हे बघा मस्त असा कांदा आपला लालसर होतोय. तर बघा मस्त असा कांद्याचा आणि लसूण आणि मिरच्या आणि जिरा एकदम असा खमंग वास येतो, एकदम भारी मस्त. आता थोडा आपण लालसर होऊन देणार आहे. हे बघा, तर आता आपला कांदा एकदम असा लालसर झाला आहे आणि आता आपण टाकणार आहे भाजी. तर हे बघा आपली एवढी ताटभर भाजी आहे, तर ते आता आपण टाकणार आहे. तर हे बघा आता आपण भाजी हलवून घेणार आहे. तर एकदम मस्त प्रकारे आता ही भाजी बनणार आहे. हे बघा आता याच्यावर आपण थोडे वेळ झाकण ठेवलाय, एक पाच दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवणार आहे आपण. बघा हे आपण हे नाही का खोबरा किसून गेले, थोडासा थोडासा गेले एक दोन दोन चमचे छोटाले. तर हे बघा आता आपण हे नाही का त्याच्यावरचा भाजीवरचा झाकण काढणार आहे. तर हे बघा मस्त अशी आपली भाजी झाली. हे बघा आणि जो खोबरा होता तर तो आता आपण टाकणार आहे भाजीवर. हे बघा मस्त असं खोबरा टाकल्यावर कशी भाजी मस्त दिसते. मस्त असं थोडी आता हलवून घेणार आहे भाजी आपण. हे बघा आणि हे बघा हा अर्धा चमचा आपण मीठ टाकणार आहे. तर आता आपला अर्धा चमचा मीठ टाकून झालाय. तर आता आपण भाजी हलवून घेऊ. मस्त अशी भाजी झाली आहे बघा.
आणि आपल्याकडून काय झालंय की ही कढईच मोठी आहे, तर या मोठ्या कढईत आपण ठेवले, त्याच्यामुळे ती भाजी एकदम थोडी वाटत आहे आपल्याला. ती पाच सहा माणसांची भाजी झाली, पण मग कसं आता कढई मोठी असल्यामुळे ती काही एवढी जास्त दिसणार नाही, पण आपल्याकडे बारीक तिच्यापेक्षा बारीक कढई नव्हती ना. बघा आता मस्त आता बाजरीची भाकर घेतली आणि मस्त आता आपणच खाऊन बघणार आहे ही भाक भाजी कशी झाली ती. हम्म. एकच नंबर भाजी झाली मित्रांनो, तुम्ही करून बघा आणि तुम्ही खाऊन बघा कशी झाली ती. तर मित्रांनो तुम्ही पण या आजची भाजी खायला. तर हे बघा मित्रांनो, मी पण भाजी खातोय, एकदम भारी भाजी झाली. तुम्ही पण नक्कीच करून बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.